हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता करणार आहे मी मस्त पालकची भाजी, शेंगदाणे आणि हिरवी मिरची वगैरे लावून सण. डाळसुद्धा लावता, पण मी डाळ आज नाही लावणार आहे. का गाई आज म्हणजे आई म्हणे थोडीच कर, जास्ती करू नको. आणि सुमित गेला आहे स्कूलमध्ये आणि त्याचा टिफिन बाकी आहे. आता टिफिनसाठी आई म्हणे चटणी वगैरे करून घे, लसणाची चटणी वगैरे, शेंगदाणे. तर आता तेच भाजत आहे. आणि रात्री आम्हाला खूप उशीर झाला, बाजूला आहे ना लग्न होतं का काही, डीजेचा आवाज खूप येत होता, म्हणून उशीरच झाला आम्हाला उठण्यासाठी. आणि थंडी असल्यामुळे ना उशीरच होत असतो सर्वांना. चला मग आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि नंतर बोलतो. गॅस हा आज चालू आहे आमची. इथं शेंगदाणे भाजण्याचं काम चालू आहे, इथं दूध गरम होत आहे आणि इथं चहासुद्धा झालेला आहे. आणि आई मला उठायच्या आधी आईने बघा पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. आईचं काम म्हणजे कामच आहे बघा. हे बघा आईने मस्त, आई माझ्यासोबत सगळे कामं करते बरोबरीला, फक्त आई एकटं काम नाही करत. <laughs> चला, आणि आईने बघा पालक वगैरे स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा. चला आता चहा घेतो आणि नंतर बोलतो.
फोडणी द्यायला काय लागतं?
हे पहा, सकाळी सकाळी मिस्टरांच्या हातातून बघा हीटरचं बटन चालू चालू राहून गेलेलं होतं. त्यांनी बटन बंद केलं नाही आणि खूप काही मोठा असा जाड वगैरे झालेला होता. ते तर बरं झालं मी ह्या घरामध्ये आली आणि चटणी वगैरे बारीक करण्यासाठी. आणि नंतर बापरे बघितलं तर एकदम जाड. आणि नंतर मग मी आणि मोबाईलसुद्धा चार्जिंगला होता बघा, तुम्ही बघू शकता. तर मिस्टर मला बोलत होते, म्हणे तू बघितलं नाही का? म्हटलं नाही, मी ह्या घरामध्ये नाही होती. मिस्टरांचे माझं काही थोडंफार बोलणं वगैरे चालू होतं. आणि आईला वाटलं की मिस्टरांनी बटन बंद केलं आणि आई त्यांना वाटलं की मी बंद केलं. ह्याच्याकरता तुम्ही हीटर वापरत असतील तर एकदम काय म्हणतात सांभाळून वापरा, कारण आज आहे ना थोडंसं ना आमच्या इथे ना खूप काही संकट वाचलेलं आहे. त्याच्याकरता मी देवांचा खूप धन्यवाद केला, कारण यानं खूप खूप हे झालं होतं. मस्त आपली भाजी होत आहे. मी मस्त फोडणी दिलेली पालक, छान हिरवी मिरची, शेंगदाणे, लसणची चटणी करून घेतलेली आहे, मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि अशी फोडणी दिलेली भाजीला. आणि तुम्ही ना पाणी तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि त्याला आता बारीक याच्यावर 10 ते 15 मिनटं अशी मस्त होऊ द्या. छान बारीक याच्यावरती भाजीला होऊ द्यायचं. चला, आणि आता आईचं काम चालू झालेलं आहे. आणि आता आई लाटून देणार आहे मला मस्त छानपैकी
चपात्या.
चपात्या लाटून देणार आहे. आम्ही पोळ्याच म्हणतो, पण भरपूर ठिकाणी चपाती म्हणता का गाई? नाही तर महाराष्ट्रामध्ये आपण इकडे तिकडे जळगावमध्ये पोळ्याच म्हणता का गाई?
हो.
चला मग आता छान आपली भाजीसुद्धा होत आहे.
बरं काय करू, पहिले पोळ्या करून घे ना.
हो. काय गाई तुला काय म्हणता म्हटलं आधी आपण किती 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 किलोच्या पोळ्या करत होते तू?
लयच करत होते 10-10 किलो,
आधी पूर्ण फॅमिली होती ना,
2 किलोच्या 1 किलोच्या पोळ्या लाटत होती.
म्हणजे आईच्या इथं काही लग्न वगैरे असलं ना भावांकडे यांच्याकडे, तर म्हणजे 3-4 किलोच्या पोळ्या, म्हणजे
5 किलोच्या पोळ्या लागत खटल्यामध्ये.
पूर्ण म्हणजे खटलं म्हणजे पूर्ण फॅमिली. आईची भाषा थोडी तिकडची होऊन जाते.
आणि 5-6 किलो तांदूळ भात, 2 भाज्या.
आई म्हणते म्हणजे 5-6 किलोच्या पोळ्या आणि भात भाजी. म्हणजे आईचं जे परिवार आहे ना, आईची फॅमिली, काका वगैरे खूप मोठा परिवार आहे का गाई?
5 भावाचा खटलं सांगते.
आई आपण कधी गावाला जाणार ग?
आता कोणती तारीख सांगितली बाई तू? तिकीट बुक करा आपली.
हो आता तिकीट बघू ना आता आपण.
जाणार मग तिथे हिडो करणार माझ्या परिवारमध्ये.
असं चटणी केलेली शेंगदाण्याची. मिस्टरांचा सुद्धा टिफिन तयार आहे.
पाहिजे नाही इतके का?
आणि बघा मिस्टरांना बस आई एवढी खूप झाली त्यांना.
एवढी शेवभाजी असतात देवी कमी करून टाका.
नाही राहू दे.
आणि सुमितचा सुद्धा टिफिन तयार करते आहे.
चला फ्रेंड, जॉबला.
मिस्टरांनी आता छान पूजा वगैरे झालेली आहे आणि आता त्यांना चहा वगैरे ठेवते आहे. चला आता आम्ही पण चहा घेऊन घेतो डबल.
पराठा
दिलं आहे ना हे काय इथं आहे ना आहे.
कुठे? हां
चला मग आता आम्ही चहा वगैरे घेतो आधी, नंतर बोलतो.
ते टाकून घेणे.
आता भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेतलेले आहे आणि प्रत्येकाच्या घरी भांडे खूप निघतात आपल्या घरी. बघा आता एवढे भांडे झालेले आहे आणि आता अजून हे आवरायचं बाकी आहे. कपडेसुद्धा मी भिजू घालून ठेवलेले. आता कपडे वगैरे क्लीन करते आणि मग फ्रेश होते आणि नंतर कामावर जाते. वगैरे क्लीन झालेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे घर वगैरे, ओटा वगैरे सर्व आवरून घेतलेले. म्हणजे कामावून आलं आहे ना आपल्याला खूप काही मग शांतता असते. आई पण आता कामावर जाण्यासाठी निघालेली आहे. आई बॉडी लोशन वगैरे लावते आहे का आई?
हो.
आता सर्व घर वगैरे स्वच्छ क्लीन सर्व आवरून घेतलेले, कामं वगैरे सर्व झालेले आहे, कपडे वगैरे सुद्धा झालेले आहे. आईचे कपडे एकदम छान आई वाळू वगैरे घालत असते. चला मग आता आम्ही आता कामावरती जातो. तुम्ही बघू शकता संध्याकाळी किती ट्रॉफिक असतं. घरी यायच्या टायमाला मला 20 ते 25 मिनटं आरामशीर लागतात, कारण की खूपच ट्रॉफिक असतं संध्याकाळी ना. प्रत्येकजण म्हणजे नोकरीवरून घरी जात असतं, मोठ्या मोठ्या बस वगैरे सुद्धा असतात. त्याच्याकरता मी शांततेत सायकल वगैरे चालवत असते आणि मी 5 ते 10 मिनटं थांबून घेत असते, कारण आहे ना संध्याकाळचं ट्रॉफिक खूप असतं. आणि मिस्टरांनीसुद्धा मला सांगितले की तू आरामात येत जा. आणि आईनेसुद्धा मला, आई नेहमी फोन करत असते, बेटा तू आरामात ये. म्हटलं हो, कारण अहमदाबाद हवे आहे हा, म्हणून मी एकदम आरामात जाते आणि आरामात येत असते. आणि नंतर मग बघा, पाहू शकता तुम्ही किती ट्रॉफिक आहे. मी थांबून घेतलेलं आहे, म्हटलं नंतर लिखते. म्हटलं बघा खूप काही ट्रॉफिक असते आणि मी नंतर मग घरी आलेली आहे.
छान आता मिस्टरांनी छान दिवा वगैरे लावलेला आहे आणि मी आत्ता घरी आलेली आहे. आणि मिस्टरांचा चालू होता आराम. बंद करा. मिस्टरांचा चालू होता आराम, त्यांनाही 2-3 दिवस झाले बरं वाटत नाही आहे. आणि काय काय सुमितला काय झालं?
सर्दी पाच.
सुमितला पण आज बरं वाटत नाही, आई मला सांगते आता. आणि आई त्याला बोललेली की बेटा तू जाऊ नको क्लासला, तरी तो गेलेला आहे. आता मला आई सांगते, म्हटलं बरं ठीक आहे, म्हटलं तो आल्यावरती त्याला मी काही दवाखान्यात वगैरे नेईन, नाही तर काही गोळी वगैरे आणून देईन मेडिकलमधनं. चला मग मी आता चहा वगैरे ठेवते आणि आता फक्त तेच स्वयंपाकामध्ये काय करायचं. सुमित आत्ता क्लासवरून आलेला आहे. सुमित बरं वाटतं का तुला?
हो, बरं वाटतं.
काय झालं होतं तुला? बघा आणि मस्त छान त्याला म्हटलं स्वेटर वगैरे घालून जायचा, कारण खूप थंडी आहे इकडं.
माझा आवाज बसला.
इकडं काय सर्विसकडे थंडी आहे आता हिवाळा असल्यामुळे.
माझा माझा आवाज माझा आवाज बसला होता. मला थोडा ताप होता, घशात दुखत होतं, सर्दी होती.
बघा तो 6ला गेला होता आणि आता राईट टाईम 8:15 झालेले आहे. 8:15ला आलेला आहे तो. चला मिस्टरांना सुद्धा बरं वाटत नाही आहे, त्यांना पण सुद्धा सर्दी वगैरे, आता औषध वगैरे घेत आहे.
तो चांगला तो आता तो.
हे बघा आता किती वाजले, 11 वाजले रात्रीचे. आणि भाऊसाहेबाची बघा आता कमाल, आता काय करतोय तो. आणि मला उठवलं त्यानं, म्हणे मम्मी मला जामफळ वगैरे कापून दे म्हणे, कट करून दे म्हणे. बघा TV पाहणं चालू आहे त्याचं आणि आईचा चालू होता आराम, मिस्टरांचा सुद्धा आराम चालू आहे. आणि मी झोपलेली होती बघा, त्यांनी मला उठवलेलं आहे. आणि चटरपटरसुद्धा त्याचं चालू आहे खाणं. चला मग ऐकाशी कमाल बघा त्याची. Good night. त्याचं आता मस्त चालू आहे, शेंगदाणे वगैरे सुद्धा खाणं आणि जांबसुद्धा. तुम्हीच भूक लागली का तुला?
हो.
का बरं आज खिचडी केली म्हणून?
तसं नाही, आज लवकर जेवण केलं म्हणून.
आणि त्याला बरं सुद्धा वाटत नाही म्हणून त्याला म्हटलं थोडं खाय, आणि औषधी वगैरे दिलेली त्याला. आणि आमच्या इथं बाजूला ना लग्न होतं, तर तो मिस्टरांनी ते DJ वगैरे बघत होते. आणि आता बरोबर राईट टाईम 11 वाजलेले बघा. चला मग आता तो आता मस्त एन्जॉय करतोय, खातोय, TV सुद्धा बघतो आहे. चला मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. बाय.